ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रत्नागिरी जिल्ह्यात शेतकरी पेरणी कामामध्ये व्यस्त. रत्नागिरी जिल्ह्यात पावसाची उघडीप चालू आहे. क्वचित पावसाच्या सरी बरसत आहेत. सकाळपासूनच उन्हाचा कडाका वाढत आहे. दुपारनंतर मात्र उन्हाची दाहकता अजून तीव्र होताना दिसून येत आहे. अशातच बळीराजा पेरणी कामामध्ये व्यस्त झाला आहे.
यंत्राच्या साहाय्याने केलेल्या शेतीमुळे आर्थिक समीकरण देखील शेतकऱ्यांचे कोलमडलं आहे. वाढलेला इंधन खर्च, यंत्र दुरुस्ती खर्च, खताच्या किमती आणि मिश्र वातावरणामुळे कोकणातील शेतकरी हातबल झाल्याचं दिसून येत आहे. भात शेती प्रामुख्याने पावसावर अवलंबून असणारी शेती, अशातच आता पेरणी कामामध्ये व्यस्त असलेल्या शेतकरी मात्र आता पावसाकडे आस लावून बसला आहे.
जिल्ह्यात पावसाची उघडीप चालू आहे, उन्हाचा देखील कहर वाढला आहे. अशातच पेरणी कामाला सुरुवात केली आहे. काय एकंदरीत परिस्थिती?
का यावर्षी ऊन भरपूरच मला पाच आठ दिवस पडला, तर आता सध्या पाऊस नाही आहे, तर पेरे करता आहे. बघूया तर एक एक दिवस आड करून दोन दिवस आड करून पाऊस पडतोय. जर पाऊस वेळेवर पडला नाही तर रोप रुजणार नाही आणि आमचे नुकसान होईल. बी बियाण्याला पैसा भरपूर गेला आहे, ट्रॅक्टरला पैसा भरपूर गेला आहे. पाहूया आता पाऊस पडलाच तरच आमची रोप रु- रुजून येईल आणि चांगली शेती होईल. तर
यंत्राच्या सहाय्यानं नांगरणी करताना दिसत आहे. आर्थिक खर्च कसा काय या ठिकाणी परवडतो?
काय विलाजच नाही. शेती आता बैलपाडा बैलसुद्धा परवडत नाही, त्यांनी मशीनसुद्धा परवडत नाही. कारण का बैल म्हटलं तर बारा महिने राखण करायला पाहिजे. त्यामुळं आता मशीन असल्यामुळे, ट्रॅक्टर असल्यामुळे जरी कमी माणसं असली तरी काम होतं. त्यामुळं पैसा जातो, पण ती शेवटी शेती करावीच लागते. नाही केली तर तोट्यातला आणि फायदा काय बघून फायदा नाही.
आपलं नाव?
भिकाजी रामा पाडावी, राहणार मिरजोले पाडावीवाडी.